नमस्कार शेतकरी मित्रांनो मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल सर्व योजना यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत मित्रांनो राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर खबर हो मित्रांनो राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान दिला जाणार आहे आणि मित्रांनो ही अनुदान दोन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे तर मित्रांनो याबद्दलची संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा साईटला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन नवी असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील चला मित्रांनो आता व्हिडिओ सुरू करूया बघा शेतकरी मित्रांनो सन दोन हजार तेवीसमधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार व बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर व्हावे यासाठी त्यांचे व्यक्तिक समितीपत्र किंवा सामूहिक ना हरकतपत्र आपल्या कृषी सहायकाकडे जमा करणे आवश्यक असल्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितले आहे आणि मित्रांनो दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये कापूस व सोयाबीनाचे कमी दर मिळालेल्या शेतकऱ्यांना झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाय योजना म्हणून राज्य शासनाने मागील वर्षीच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अशा सर्व शेतकऱ्यांना दिला जाणार आहे शेतकऱ्यांचे आधार व बँक खाते संलग्न असलेली माहिती कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्यासाठी वापरावी यासाठी शेतकऱ्यांनी वैयक्तिक समितीपत्र किंवा सामूहिक शेती असल्याचे सामूहिक ना हरकत प्रमाणपत्र तातडीने सादर करावे जेणेकरून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर निधी वितरित करण्यात येईल अशीही कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी सांगितले आहे तर मित्रांनो असे प्रकारे सन दोन हजार तेवीसमधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत पाच हजार रुपये अनुदान दिला जाणार आहे तर मित्रांनो असे प्रकारे एका छोटीशी अपडेट होती जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा चला मित्रांनो भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये धन्यवाद मित्रांनो